नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर थंबनेल तुम्ही पाहिलंच असेल, तर बांधकाम कामगार नोंदणी सध्या बंद करण्यात आली आहे. वेबसाईट चालू आहे परंतु नोंदणी बंद आहे. तर सध्या आचारसंहिता चालू झाल्यामुळे सदरच्या आचारसंहितेच्या कालावधीमध्ये नवीन बांधकाम कामगार जे आहे तर याची नोंदणी तसेच तुम्हाला जर तुमचा अर्ज रिन्यू करायचा असेल तर अशा दोन्हीही प्रक्रिया सध्या बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. पोर्टलवर गेले असता नवीन नोंदणी या ऑप्शनवरती क्लिक केले असता अशा प्रकारे तुम्हाला पाहता येईल की new registration, renewal and claims application have been stop during the code of conduct. म्हणजे पाहू शकता की आचारसंहितेमुळे सदरची नोंदणी प्रक्रिया आता बंद ठेवण्यात आलेली आहे. सदरची आचारसंहिता संपल्यानंतर पुन्हा नव्याने जे बांधकाम कामगार आहेत त्यांना नोंदणी देखील करता येईल आणि सदरचा अर्ज तुम्हाला रिन्युअल देखील तुमचं करता येईल. तर या संदर्भातल्या अपडेट्स वेळोवेळी आपल्या चॅनलवरती दिल्या जातील. तर बांधकाम कामगारांसंदर्भात वेगवेगळ्या योजना असतील तर याच्या आपल्या व्हिडिओ तुम्ही नक्की पाहू शकता. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.